नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण झटपट मसाला भात बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर एक पातेल ठेवलं आहे मी. दोन चमचे आपण तेल घालूया. तेल गरम होतं, आपण एक चमचा मोहरी घालायची, एक चमचा जिरं घालूया, खडा मसाला घालूया, दालचिनी, तेजपत्ता, लवंग, वाटाणा घालूया अर्धी वाटी, अर्धी वाटी गाजर घेतले मी बारीक चिरून, शिमला मिरची एक घेतले बारीक चिरून ती घालूया, टमाटो घेतले एक मोठं ती घालूया. आज कांदा लसूण बिगर चापून ही मसाला भात बनवते. कांदा लसूणचा वापर नाही केला मी. झटपट भात तयार होणार आहे मसाला भात. घरापासून लांब असणाऱ्यासाठी पण ही व्हिडिओ आहे. कामावर न येणार जॉब करणाऱ्या मुलांसाठी. एक दोन तीन मिरच्या घालूया लांबत्या उभ्या चिरून घेतलेत मी, आणि कढीपत्त्याची पानं घालूया. तेलात चांगली परतून घेऊया, कारण की मी आधी नाही घातली ते अंगावर उडतं. मुलं कोण बाहेर असले त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे. ते असं भात बनवायला घाबरतात, अंगावर उडतं म्हणून. नंतर टाकलं तरी चालतं, त्याचा सुगंध आत राहतोच. धना पावडर घालू एक चमचा, हळद घालू पाव चमचा, लाल तिखट घालू एक चमचा. पण मिरची पण वापरले म्हणून तिखट कमी वापरते, जास्त तिखट नाही. बिर्याणी मसाला घालूया आपण, अर्धे पाकीट घातले मी. कोथिंबीर घातले. सर्व मिक्स करून घ्यायचं. हे तांदूळ भिजत ठेवले ते दहा पंधरा मिनटं, लांबतं तांदूळ बासमती ती घालूया आपण, मिक्स करून घेऊया. पाव किलो तांदूळ येतं. एक मोठा तांब्याभरून मी पाणी घेतले, म्हणजे दोन ग्लास पाणी घेतले, ते घालूया, मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. झटपट आपला भात मसाला भात तयार होतोय. जॉब नाही यायला कं आल्यावर कंटाळा येतो, काय जेवण बनवायचं लांब असलेल्या मुलांना घरापासून, तर असा भात बनवून खाऊ शकताय तुम्ही. आता ही मी दोन बटाटे चिरून घेतले ते बारीक बिगर साल काढता, ती घालूया आपण, मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही मसाला भात बनवून खाऊ शकता. लोणचं पापड घेऊन याच्या संगत ते एक दहा मिनिटात भात आपला तयार होते बघा, जास्त वेळ लागत नाही काय नाही.
झाकण ठेवूया. एक पाच मिनटात आपला भात तयार झाला बघा. भात लगेच शिजतोय, बटाटा पण शिजलेला आहे. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.